जनता इथं आहे. यानंतर विनंती करतो वरिष्ठ उपाध्यक्ष धम्मराज साळवे, आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करायचे.
12 वाजलेले आहेत आणि आपल्याला विरोधकांचे 12 वाजवायचे आहेत. जो कभी ना माने हार वो है शरद पवार. शरद पवार म्हणजे परीस. आवाज कमी ठेव, माझा आवाज जास्त आहे. आज एक गव्हाणे जाईल, पण उद्या साहेबांच्या नेतृत्वात 100 गव्हाणे तयार करण्याची ताकद राष्ट्रवादीमध्ये. साहेब, हे करत असताना मी MIM पक्षाचा 8 वर्षाचा नेता आहे. MIM पक्षाचा 3 वर्ष शहराध्यक्ष पदावर काम केलेलं आहे. आणि ज्या वेळेला पक्ष दुभंगला त्यावेळेला मी निष्ठेने विचार केला की या महाराष्ट्राला शरद पवार नावाच्या नेतृत्वाची गरज आहे आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी युवकांनी पुढे गेलं पाहिजे. तात्काळ तुषार भाऊंच्या नेतृत्वात राजीनामा दिला आणि तुमच्या सभेमध्ये मी प्रवेश केला. प्रवेश करत असताना मी हे पाहिलंय, जी महापालिका राष्ट्रवादीच्या हातामध्ये होती, ज्या पालिकेमध्ये तुम्ही सुपरवायझरचं काम ज्यांना दिलं, ज्यांच्या माध्यमातून महापालिका घडली, ज्यांच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहर घडलं, त्या घडवण्यासाठी तुम्ही त्यांचे हात बळकट केले होते. ज्यांना तुम्ही ठेकेदार केला ते आज मालक बनलेत. साहेब, ह्या ठेकेदारांना आता काढायची वेळ आलेली आहे. आणि ते काढत असताना या शहराचे मूळ मालक, आपल्या राष्ट्रवादीचे मूळ समर्थक, आता त्यांना संधी देण्याची गरज आहे. हे संघटन करत असताना विधानसभेच्या निवडणुका आम्ही लढलो. प्रत्येक बूथवरनं एकच आवाज येत होता, प्रत्येक जण एकच सांगत होता, तुतारी वाजतीये, तुतारी वाजतीये, आपले विधानसभेचे उमेदवार निवडून येत आहेत. हे सगळं होतं, वातावरण तयार झालं होतं, सत्ता आपल्या महाविकास आघाडीची होती, इथले आमदार आपल्याच पक्षाचे निवडून येण्याची शक्यता होती. पण काय झालं, घर का भेदी लंका ढाय असं म्हणतात, त्याच पद्धतीने आपल्या संघटनेतल्या संघटकांनी, आपल्याच पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी आपलाच घात केला. कोणाच्या मांडीला मांडी लावून बसत होते हे पाहिलं पाहिजे. काही जण पिंपरी विधानसभेचे असताना इतर ठिकाणी काम करत होते, काही जण तर कामच करत नव्हते आणि काही जण म्हणत होते काय फायदा त्याला निवडून आणलं तर आपल्याला काय फायदा आहे. आज ते लोक इथं आहेत, आज ते तिकिटासाठी सुद्धा इच्छुक आहेत. आपल्याला विचार करावा लागेल साहेब की कोणाला संधी द्यायला पाहिजे. आज इथं या शहराला घडवणारे कष्टकऱ्यांचे मुलं आहेत, कामगारांचे मुलं आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत, मजुरांची मुलं आहेत, बहुजनांची मुलं आहेत, मुस्लिमांची मुलं आहेत. आज काही जण तिकडे जाणार असतील तर आज प्रवेश करणारे अनेक युवक महिला माझ्या बरोबर या ठिकाणी आलेले आहेत. अमोल उबाळे असेल, गफूर शेख असेल, वाजिद पठाण असेल, वाजिद शेख असेल, असे अनेक जण त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर आज पक्ष प्रवेश करायला आलेले आहेत. पक्ष संपणार नाही जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे. शरद पवार.
पवार हे नाव राहणार आहे आणि हे राष्ट्रवादी राहणार आहे, हे मूळ राष्ट्रवादी राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये साहेब आम्ही पाहतोय की पदाधिकारी मोठ्या मोठ्या पदावर आहेत. मी असं पाहिलं की शहराध्यक्ष सगळ्या पदांच्या नंतर डिक्लेअर केला गेलाय आणि शहराध्यक्षांच्या पेक्षा मोठे पदाधिकारी ते झालेत. आणि मी एकाच पक्षाचे दोन दोन तीन तीन आंदोलनं बघितलेत एकाच विषयावर. मग प्रश्न पडतो साहेब, जायचं कोणत्या आंदोलनाला? तुषार कामठेंनी बोलवलेल्या आंदोलनाला जायचं का इतर नेत्यांनी बनवलेल्या आंदोलनाला जायचं? एकाच पक्षाचे दोन दोन तीन तीन आंदोलनं होणार असतील तर पक्ष बळकट होणार कसा? तुषार कामठेंनी कार्यक्रम केला सुरू, जर नुसतं सांगितलं की साहेब येणार आहेत तर लगेचच मेसेज फॉरवर्ड, लोक येणार नाहीत, साहेबांना बोलून काय फायदा? लोकांना सांगायचं साहेबच येणार नाहीत तर मग लोकांना बोलून काय फायदा? अशा पद्धतीने मेसेज फॉरवर्ड झाले. मला पत्रकारांचे फोन आले, कोल्हे साहेब की खरंच साहेब येणार आहेत का? कारण आम्हाला कळालं साहेब येणार नाहीत, कारण त्यांना हे राजकारण शहराचं आवडलेलं नाही. अरे ज्या माणसानी, एक युवकांनी भाजपचा नगरसेवक असताना भाजपला सुरुंग लावला, भाजपचाच भ्रष्टाचार काढला, एका पेपरवर त्यांचं नाव होतं, एका पेपरला माझं नाव होतं की भाजपचे भ्रष्टाचार उघडण्यामध्ये तुषार कामठे पुढे होते, त्यांनी भाजपला सोडलं नाही आणि तो माणूस आपल्याकडे आलाय आणि त्यालाच कुचकामी करण्याचा प्रयत्न होतोय. त्या व्यक्तीने पूर्ण ताकदीने विधानसभा लढण्याचं काम केलं. साहेब खूप मतदान झालं आपल्याला, जनता आपल्या सोबत होती, शरद पवारांसोबत होती आणि शेवटपर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे. एक संधी जर आपल्याला ह्या महापालिकेवर जर आपल्याला आपल्या विचाराचे नगरसेवक निवडून आणायचे असतील तर साहेब नवख्यांना संधी द्या. जुन्यांनी आपला वेळ खाल्लाय, जुन्यांनी आपल्याला सांगितलं की मी साहेबांसोबतच आहे ना, काका म्हणतात मी साहेबांबरोबरच आहे आणि दादा म्हणतात ते आमच्या बरोबरच आहे, बघा कसं फुगलंय. म्हणजे अशा पद्धतीचं होतंय. हे लोक दाखवतात आपला कार्यक्रम करण्यासाठी येतात, आता ह्यांचा कार्यक्रम करण्याची वेळ साहेब आता आलेली आहे. तुम्ही आम्हाला संधी द्या, तुम्ही आम्हाला हे संघटन पुन्हा नव्याने तयार करून द्या. तुषार भाऊंच्या खांद्याला खांदा लावून हे 128 प्रभागामध्ये आपली संघटना मजबूत करू. या वर्षी आपण विरोधी पक्षात बसू, पण पुढच्या वेळेला पूर्ण महापालिका तुमच्या हातामध्ये देऊ. साहेब आम्हाला एक संधी द्या, या शहरातील या संघटनेला तुमची एक ताकद द्या. तुमचे विचार आमच्या सोबत आहेत, पण तुमची आज आम्हाला अभिमान वाटतो की आमचा नेता, आमचा पांडुरंग आमच्या व्यथा ऐकायला आलाय. हे कधी होत नाही, हे कुठंच होत नाही. आमचा नेता समक्ष आमच्या वेदना संवेदना भावना ऐकायला आलेला आहे. मी साहेब तुम्हाला एकच शाश्वती देतो की आम्हाला पुन्हा संधी द्या, आम्ही पूर्ण पक्ष पुन्हा ताकदीने उभा करू. तुषार भाऊंच्याच हातात नेतृत्व देणं गरजेचं आहे, दुसऱ्या कोणाला देऊन चालणार नाही. पक्ष संपवतील, मॅनेज होतील, अनेकांच्या अनेकांबरोबर औद्योगिक अशा नातेसंबंध आहेत, आर्थिक लागेबांधे आहेत. लोकांना पुढच्या संधी देताना तुषार कामठे सारख्या युवकाला संधी दिल्यानंतर त्याच्या माध्यमातून नव्या पिढीची नवी संघटना उभी करण्यासाठी ताकद द्यावी, एवढंच बोलतो. जय भीम, जय संविधान, जय राष्ट्रवादी.
धम्माची साथ राजला असल्यावरती जे काही मनोगत होतं, इथं जोरदार फटकेसाठी टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार.